नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, झेडपी भरतीच्या संदर्भात अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय नवीन अपडेट आलेली आहे. तर बघा, झेडपी भरतीच्या संदर्भाची संपूर्ण जी काय अपडेट आहे ती पाहण्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, जिल्हा परिषदेच्या संदर्भाची आनंदाची बातमी काय ती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण आनंदाची बातमी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, I B P S कंपनीमार्फत, बघा I B P S मार्फत तुमच्या झेडपीच्या या ठिकाणी ज्या काही परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्याचा रिझल्ट या ठिकाणी जाहीर झालेला आहे. पाहू शकता बघा, सुपरवायझर या पदाचा म्हणजेच पर्यवेक्षिका या पदाचा जो काही निकाल आहे तो या ठिकाणी मित्रांनो जाहीर झालेला आहे. आता बघा, हा जो काही निकाल आहे तो छत्रपती संभाजीनगरचा असणार आहे. ह्यामध्ये जर आपण पाहिले तर तुम्हाला मिळालेले जे काही मार्क्स आहेत ते सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात. संपूर्ण तुमचा रोल नंबर, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुम्ही कोणत्या कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी अप्लाय केला होता ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. डेट ऑफ बर्थ म्हणजे संपूर्ण जी काही यादी आहे ही संपूर्ण यादी या ठिकाणी I B P S मार्फत झेडपीला पाठवण्यात आलेली आहे. तर बघा, अतिशय महत्त्वाचा हा जो काही व्हिडिओ तो असणार आहे. यामध्ये पाहू शकता बघा, झेडपीचे जे काही वेगवेगळे पदांचे जे काही निकाल आहेत ते आता त्या ठिकाणी लागायला सुरुवात झाली आहे. अशाच पद्धतीने आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक असेल किंवा मग जे काही पदांच्या परीक्षा बाकी आहेत त्या पदांचे देखील वेळापत्रक या ठिकाणी लवकरात लवकर येणार आहे, कारण प्रोसेस मित्रांनो या ठिकाणी सुरू झाली आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.